नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे आपण बघतो तर बंगालच्या उपासागरात मोठे बदल होऊ लागले आहे दक्षिण भारत आणि खास करून मध्य भारतावर देखील पावसाळी प्रमाण वाढू लागलं आहे पूर्व महाराष्ट्राच्या भागात म्हणजे विदर्भ मराठवाड्याच्या काही पूर्व भागामध्ये जोरदार पावसाळी वातावरण काल तयार झालेलं होतं आणि आत्ता देखील आपण नांदेड आदिलाबाद पुसद लातूरच्या काही भागात किंवा अगदी सोलापूर पूर्व भागामध्ये वातावरण बदलताना बघतो आहोत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे मेघगर्जनीसह विजांच्या कडकटाचं जोरदार पावसाचं वातावरण आहे मे मध्ये मान्सून लवकर आला जवळपास महाराष्ट्रातही तो पंचवीस तारखेला त्यांनी प्रवेश केला सव्वीस तारखेला त्यांनी पुढचा टप्पा देखील घेतला आणि नंतर मात्र तो थांबेल अशा प्रकारचा अंदाज आपण दिला आणि तो अंदाज पूर्णपणे सत्यात उतरला आणि आता आपण बघतो नऊ जूनपर्यंत मान्सूनची प्रगती झाली नाही आणि अजूनही दोन तीन दिवस ती होणार नाही परंतु आपण असं बघतो की चौदा तारखेनंतर महाराष्ट्रातून मान्सून पुढे सरकायला सुरुवात होईल संपूर्ण भारतात जवळपास जूनमध्येच मान्सून पोहोचू शकतो अशी अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे आपण बघतो मेघगर्जनेसह बीजांच्या कडकसह पावसाचं वातावरण बंगालच्या पा उपसागरात तयार होऊ लागलं आहे आपण महाराष्ट्रात देखील नांदेडच्या परिसरात किंवा लातूरच्या परिसरात आता सकाळी देखील पावसाळी परिस्थिती बघतो आहोत आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार अंदाज बघतो तेव्हा दहा तारखेला दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणात या मॉडेलने पावसाचा अंदाज दिला आहे अकरा बारा तारखेला महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण अजून दाखवलेलं नाही बारा तारखेपर्यंत आपण एक खंड सांगितलेला आहे मात्र तेरा तारखेपासून हवामानात बदल होईल असा जे मॉडेलचा अंदाज आहे आणि आपण सविस्तर दिलेले आपण बघतो हवामानातला महत्वाचा बदल लक्षात घ्या चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि सातारा सांगली कोल्हापूर पुणे या भागात थोडं अतिपावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे विदर्भात मात्र याचा प्रभाव सध्या दिसत नाही सोळा तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल असं दिसतंय एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाच्या उत्तरेकडून सरकण्याची शक्यता आहे त्याचा परिणाम मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र असा होण्याची शक्यता आहे कोकण किनारपट्टीला दरम्यानच्या काळात मोठं पावसाळी क्षेत्र असेल या कमी दाबाचा प्रभाव संपूर्ण विदर्भ उत्तर मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण असं होण्याची शक्यता आहे कोकणात वेगवान वारी खेचली गेल्यामुळे होणारा प्रभाव आहे एकोणीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता आहे दरम्यानच्या काळात मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा असं मोठं पावसाळी क्षेत्र जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे त्यामुळे महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी अटळ आहे मात्र बहुतांश भागात पेरणीयोग्य अतिशय चांगला पाऊस या दरम्यानच्या काळात होऊन जाईल दहा तारखेला ई सी एम डब्ल्यू पॉडेल हे फारसं पाऊस वातोरण दाखवलेलं नाही तरी देखील स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होईल अकरा तारखेलाही मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं हलकं पावसे वातावरण दाखवलं आहे मात्र याही काळात पावसाची शक्यता इतर मॉडेलने दाखवलेली आहे तसा बारा तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसळी वातावरण असणार नाही मात्र दक्षिणी भागात बारा तारखेला थोडं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं तेरा तारखेपासून मात्र सर्वच मडेल दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाळी वातावरण दाखवत आहे चौदा तारखेला देखील दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात मध्य महाराष्ट्रात पावसाची सुरुवात होईल पंधरा तारखेला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस अपेक्षित आहे सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता सोळा तारखेला देखील आहे सर्वदूर महाराष्ट्रात सतरा तारखेलाही पाऊस अपेक्षित आहे दरम्यान थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात अतिवृष्टी असू शकते अठरा एकोणीस तारखेला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढू शकतं एकोणीस तारखेला आपण उत्तर महाराष्ट्र किंवा विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढताना बघतो परंतु साधारण एकोणीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस झालेला असेल वीस तारखेला विदर्भाच्या दिशेने एक पावसाळी क्षेत्र या मॉडेलने दाखवलं आहे परंतु इतर मॉडेल ते एकोणीस तारखेला दाखवत आहे एकवीस बावीसला विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेल दाखवत आहे साधारण बावीस तारखेपर्यंतच हे वातावरण राहील तेवीस चोवीसला ला फारसा वातावरणात बदल होईल असं वाटत नाही मात्र दरम्यानच्या काळात म्हणजे चौदा तारखेपासून तर चोवीस तारखेपर्यंत या दहा दिवसामध्ये मान्सूनची भरपूर प्रगती महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये झालेली असेल त्यामुळे जो मान्सून महाराष्ट्रामध्ये दीर्घकाळ थांबलेला आहे म्हणजे जवळपास तेरा ते चौदा दिवस महाराष्ट्रामध्ये मान्सून थांबणार आहे कारण आत्तापर्यंत अकरा ते बारा दिवस झालेले आहेत अजून दोन एक दिवस तो महाराष्ट्रात असणार आहे आणि नंतर त्याची पुढची प्रगती होईल महाराष्ट्रामध्ये सर्व दूर साधारण चौदा तारखेपासून एकवीस बावीस तारखेपर्यंत भरपूर पाऊस होईल हा अंदाज आता महत्त्वाचा आहे आपण या भागामध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टीला आणि पश्चिम सातारा पुण्यामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र बघतो त्याच वेळेस आपण जवळपास नंदुरबार नाशिकच्या काही भागातून हे पावसाळी क्षेत्र अशा पद्धतीने आकार घेत आहे त्यामुळे याही भागात अति जोरदार पावसाची शक्यता आहे मात्र आता जो भाग आपला या ठिकाणी सुटलेला आहे महाराष्ट्राचा या भागामध्ये मात्र पेरणीयोग्य असा प्रकारचा चांगला पाऊस होईल असं आता स्पष्ट झालेलं आहे आज महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीडच्या काही भागात शिवाय सोलापूरच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे तसं तस महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण आज कमीच आहे उद्या अकरा तारखेलाही तसं पावसाचे प्रमाण कमी आहे परंतु अहिल्यानगर पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली पूर्व भागात पावसाची शक्यता अकरा तारखेला आहे अकरा तारखेला रात्री बंगालच्या उपसागरातून वातावरण महाराष्ट्राकडे किंवा दक्षिण भारतावर सरकत असल्यामुळे सांगली सोलापूर लातूर नांदेड या काही जिल्ह्यांच्या दक्षिणी भागात किंवा पूर्व भागात प्रमाण वाढणार आहे बारा तारखेला दुपारनंतर अहिल्यानगर बीड सातारा पुणे पूर्व सांगली पूर्व सोलापूर लातूर धाराशिव जिल्ह्यात पावसाचं प्रमाण वाढणार आहे रात्री उशिरा रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिलानगर पुणे छत्रपती संभाजीनगर जालना अकोला अमरावती वाशिम हिंगोली नांदेड परभणी या जिल्ह्यात जोरदार पावसाळी क्षेत्र निर्माण होणार आहे हे पावसाळी क्षेत्र थोडं कमी दाबाच्या स्वरूपात असल्यामुळे एक चक्राकार स्थिती इथे सक्रिय आहे त्यामुळे हे क्षेत्र कोल्हापूर सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड सातारा सांगली सोलापूर भागावर सकाळीच तेरा तारखेला परिणाम करेल मी सांगितलं तेरा तारखेला एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरातून जी दक्षिण भारताहून सरकते आहे ती आपल्याला स्पष्टपणे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यावर परिणाम करताना दिसणार आहे ते कोल्हापूर आणि सांगली साताऱ्यावरही त्याचा परिणाम होणार आहे आणि आपण जसं हे अंदाज थोडा पुढे सरकवतो थो। तेव्हा आपल्याला जाणवतं की जवळपास जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली पुणे सातारा अहिल्यानगर आणि रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात याचा परिणाम तेरा तारखेला उशिरापर्यंत असणार आहे आपण बघतो की जवळपास कोकण किनारपट्टीला याचा मोठा प्रभाव मुंबई ते गोवा असा चौदा तारखेलाही सकाळी असणार आहे आणि आपण बघतो की त्याचा काही परिणाम नाशिक जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये लातूर धाराशिव सोलापूरमध्ये अहिल्यानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूरमध्ये आणि मुंबई ते सिंधुदुर्ग असाही परिणाम दिसण्याची शक्यता आहे तसं महाराष्ट्रावर आपण बघतो की भारताच्या इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सातत्याने पावसा क्षेत्र या दरम्यान तयार होणार आहे पंधरा तारखेला आपण बघतो की एक क्षेत्र कोकण किनारपट्टीवर प्रभावी असणार आहे आणि या दरम्यान आपण असंही बघतो की पंधरा तारखेला थोडं नंदुरबार धुळे जळगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर पुणे सातारा संपूर्ण कोकण या भागात सांगली कोल्हापूरपर्यंत पावसाळी क्षेत्र पंधरा तारखेला असणं अपेक्षित आहे आपण बघतो विदर्भापर्यंत याचा परिणाम असणं अपेक्षित आहे आपण बघतो की सोळा तारखेला देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती अपेक्षित आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल परिस्थिती सोळा तारखेला देखील असू शकते झडीचं वातावरण काही भागात असू शकत एकूणच आपण बघतो पालघर ते सिंधुदुर्ग या भागात याचा प्रभाव थोडा अधिक राहील सोळा तारखेला बऱ्याच भागात रिमझिम पावसाचा प्रभाव राहू शकतो बराच काळ विदर्भात सुद्धा सोळा तारखेला पावसाचं प्रमाण असणार आहे मराठवाड्यात असणार आहे उत्तर महाराष्ट्रात असणार आहे सतरा तारखेला आपण थोडं वातावरण बदलताना बघतो आपण सतरा तारखेलाही महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची अपेक्षा करतो थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात थोडं प्रमाण अधिक होईल सतरा अठराला थोडं दक्षिण भारता म्हणजे दक्षिण मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस सतरा अठराला कमी होताना आपण बघतो हेही लक्षात घ्या कारण आपण उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाकडे हे वातावरण सरकताना एकोणीस तारखेला बघतो जोरदार पाऊस विदर्भात देखील एकोणीस तारखेला होणं अपेक्षित आहे आणि विदर्भावरील हे पावसाळी क्षेत्र थोडं पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता आहे आपण बघतो विदर्भातही काही ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे हे क्षेत्र थोडं उत्तर पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं सरकण्याची शक्यता देखील आहे परंतु ते मध्य प्रदेशकडे सरकल्यास त्याचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होईल आणि मग बावीस तारखेपासून मला पुढे महाराष्ट्रात फार मोठे पाऊस होतील असं वाटत नाही आपणाच व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बैरज